भिवू नकोस जान, आपण प्रेम केलंय, चोरी नाही केली. देव प्रत्येक जन्मी तीच माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम असू दे. नव्या नात्याचा आनंद म्हणजे एक एकत्र अनेक क्षण जगणं, अनुभवणं आणि मग ते आठवणं. एखाद्यावर प्रेम करणं म्हणजे त्याच्यातली जादू ओळखणं जी इतरांना दिसत नाही. तुझं मन आणि तुझं व्यक्तिमत्व मला फारच आवडतं. तुझं सौंदर्य हे माझ्यासाठी जणू बोनस आहे. माझ्या चेहऱ्यावरील अनेक हास्य तुझ्यापासूनच सुरू होतात. माझ्यासाठी हे लव्ह ॲट फर्स्ट साईट नव्हतं, कारण मी पूर्ण 5 मिनिटं घेतली होती. मला फक्त तुझी सोबत आणि काही सूर्यास्त हवेत. आपण दोघंही कुणालाच आवडत नाही, फक्त आपल्या एकमेकांशिवाय. तुझं माझ्या हृदयात ते स्थान आहे जे कुणी दुसरं घेऊ शकत नाही. नाती जोडणं सोपं असतं, पण ती निभावणं कठीण असतं. स्वच्छ मनाच्या माणसांना नेहमीच रिलेशनशिपमध्ये धोका मिळतो. आपल्या आत्मसन्मानाशी तडजोड करून कोणतंही वारंवार नातं निभावू नये. काही नाती आपला भ्रम असतात आणि काही नाते आपल्या भ्रमाचा भोपळा फोडतात. प्रेम आणि विश्वासाशिवाय कोणतंही नातं दीर्घकाळापर्यंत टिकत नाही. कोणतंही रिलेशनशिप परफेक्ट नसतं, कारण प्रत्येक नात्यात चढ उतार हे ठरलेले असतात. आपण कधीतरी त्या व्यक्तीला विसरून जातो जी जगात सगळ्यात जास्त आपल्या मनात असते. जर तुम्हाला एखाद्याशी दीर्घकाळापर्यंत नातं टिकवायचं असेल तर त्याच्याशी समोरासमोर तुमच्या तक्रारी व्यक्त करा. चांगले संबंध हे तुटू शकतात, पण विसरता येत नाहीत. कोणतंही नातं तोडण्याआधी एकदा थंड डोक्यानं विचार नक्की करावा, कारण एकदा नातं तुटलं की परत नाही जुळत. एका चांगल्या रिलेशनशिपमध्ये आपण समोरच्या व्यक्तीला त्याच्यातील गुणदोषांसकट स्वीकारतो. दोन पावलं तुझ्यासोबत चालावंसं वाटतंय, आयुष्यभरासाठी या आठवणींना मनात साठवून ठेवावंसं वाटतंय.